सध्या अनेक नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येतात. स्टार प्रवाह वाहिनीवर काही दिवसांपूर्वी अभिनेत्री nivedita saraf आणि अभिनेते मंगेश कदम यांची मुख्य भूमिका असलेली Aai Baba Retire Hot Aaahe या मालिकेची घोषणा झाली. तर आता या मालिकेचा नवीन promo समोर आलाय. येत्या 2 डिसेंबर 2024 पासून सोमवार ते शनिवार दुपारी 2:30 वाजता ही मालिका आपल्याला पाहता येणार आहे. याचसोबत अभिनेता हरीश दुधाडे या मालिकेत समीर तर अभिनेत्री प्रतीक्षा जाधव सीमा ही भूमिका साकारणार आहे.
शुभा, ए शुभा,
आले आले.
अगं निघायचंय ना?
अहो हे काय झालं, चला.
हा, हे बघ तुझ्यासाठी.
हे काय?
आपलं ठरलं होतं ना? मग ठीक आहे, बस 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 तिथे घाल ते बूट आणि चल.
नाही यशवंत.
अरे ही बघ आमची सानू डार्लिंग.
अगं आजोबा म्हण ग.
अरे असू दे रे.
चला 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 चला.
ए thank you Sanu.
हो, हे काय?
अरे आजचा आमचा रिटायरमेंट नंतरचा पहिला दिवस. आजपासून आम्ही रोज इव्हनिंग वॉकला जायचं ठरवलेलं आहे.
क्या बात आहे.
येस
आई, आई, तुम्ही पण कुठे बाहेर निघालात का?
हो, आजपासून आम्ही रोज वॉकला जाणार आहोत.
येस.
अहो एसी वाला येतोय आमच्या बेडरूमचा एसी दुरुस्त करायला.
सीमा काय?
समीर, 7 ते 9 शो आहे आपला.
मम्मा, आपण आजी आजोबाला पण घेऊन जाऊया का?
3च तिकीट्स आहेत.
हरकत नाही, ठीक आहे. एसी वाल्याला उद्या बोलव.
त्यापेक्षा तुम्ही उद्यापासून जा ना.
सीमा हे जरा
नाही म्हणजे 1000 रुपये कॅन्सलेशन चार्जेस लागतील.
हो का? अगं बाई, मग नको.
असं काही नाही आई, तू अगं
अहो असं काय करताय? काय ना, सानूला एसीच्या शिवाय झोप लागत नाही आणि त्या दोघांना आठवड्यातला हा एकच दिवस मिळतो.
आई, ऐक माझं.
बर जा तुम्ही. चला चला जा तुम्ही.
अगं नको आई, ऐक ना माझं.
अरे ऐक, माझं उशीर होईल तुम्हाला.
अगं तुझं ठरलं, ऐक.
जा जा, उशीर होईल, एन्जॉय करा. हा, बाय सानू.
शुभा, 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 हे असंच चालू राहणार आणि आपण अडकत जाणार. मुलं आता मोठी झाली आहेत, करतील की आपलं आपलं.
तुम्ही पण ना. अहो चालायला काय, आपण उद्या जाऊया,
उद्या काहीतरी वेगळं कारण निघेल.
मग परवा जाऊया.
परवा सानूच्या शाळेला सुट्टी आहे, म्हणून तुला सांगतोय आपण रिटायर होऊया.
आता आई आणि बाबा कधी रिटायर होतात का?
का नाही? का नाही होऊ शकत?
तर एक चिमुकली सध्या या promo मध्ये सगळ्यांचंच लक्ष वेधून घेते. ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येताच आई कुठे काय करते ही मालिका 5 वर्षांनंतर प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तुम्ही Aai Baba Retire Hot Aaahe ही नवी मालिका पाहण्यासाठी उत्सुक आहात का, हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.